प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेनेचे शक्तीप्रवेश. प्रभागात भगव्या समीकरणाची नव्यानं जुळवाजुळव. शहर अध्यक्ष सचिन चव्हाण आणि युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या नेतृत्वात निलेश आळगुंडगे व परिवारानं पकडला भगवा मार्ग. MIDC परिसरातील आशानगर प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटच्या संघटन शक्तीत मोठी भर पडली असून युवा नेते श्रीनिवास संगा आणि शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तसेच दामिनी सचिन जवळकर यांच्या पुढाकारातून सामाजिक कार्यकर्ते निलेश अळगुंडगी व मित्र परिवाराचा शिवसेनेत भव्य प्रवेश झाला. या महत्त्वपूर्ण प्रवेश सोहळ्यात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, कामगार सेनेचे सायबन्ना तेग्गेळडी यांसह विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. याप्रसंगी काशीनाथ बोनगर्गे, विनायक कांबळे, संदीप सुनगर, गणेश क्षीरसागर, अनिल अडकी, अनिल माळी, विशाल गोबुरे, गुरु म्हेत्रे, सदानंद बंदलगे, आकाश कोंजी या सामाजिक कार्यकर्त्यांनीही शिवसेना एकनाथ शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. मान्यवरांनी सर्व कार्यकर्त्यांच्या गळ्यात शिवसेनेचे उपरणे घालून त्यांचं पक्षात स्वागत केले. या प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक 12 मध्ये शिवसेनेला नवी ऊर्जा प्राप्त होत असल्याचं सर्वांनी व्यक्त केले.